आता हा मोठा निर्णय महाराष्ट्रात होणार आहे, कळलं की नाही? लोकसभेच्या निवडणुका आहेत, खासदार निवडायचे आहेत त्या त्या मतदारसंघातले. परंतु गेल्या काळात हे राष्ट्रवादी आणि शिवसेना हे दोन पक्ष, हे दोन पक्षामध्ये त्या ठिकाणी भेद निर्माण झाला, दोन स्वतंत्र गट तयार झाले. प्रत्येकाने सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगाकडे धाव घेऊन चिन्ह वाचवण्याचा प्रयत्न केला आणि आता ही निवडणूक आलेली आहे. आता जनतेचा मॅन्डेट कोणाच्या बाजूने आहे अशा तऱ्हेचं या निवडणुकीकडे बघितलं जातंय. त्या दृष्टीने या निवडणुकीतून खरी शिवसेना कुठली, नकली शिवसेना कुठली, खरी राष्ट्रवादी कुठली, नकली राष्ट्रवादी कुठली, हे जे काही वाद सुरू आहेत त्या वादाला तोंड फुटेल आणि त्याच्यातून जनतेचा कौल नक्की कुठल्या बाजूने आहे हे दिसून येईल.
अच्छा, आपण शिंदे सरकारसोबत गेला त्यावेळेस आपल्याला कुटुंबातून विरोध होता, तुम्ही एकटे पडले आहात का? आपण शिंदे सरकारसोबत गेलात, शिंदेसोबत गेलात तेव्हा कुटुंबातून आपल्याला विरोध होता, आपण एकटे पडलात त्यावेळेस?
हा, आता कसं आहे, एकटे म्हणजे आता कुटुंबात आम्ही आहोत एकत्र, आमचे संबंध एकदम सौहार्दाचे आहेत, तो काही विषय नाहीये, कळलं की नाही? आता आमच्या घरामध्ये पॉलिटिकल ऍक्टिव्हिटी मध्ये काम करणारा अमोल एक आहे, त्याचं मत होतं की बा तुम्ही जाऊ नका, इथेच थांबा म्हणून. नंतर मग माझं एकंदरीत अडचण ह्या त्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर तो बोलला हरकत नाही, तुमचं तुम्ही जा, पण मी काय येणार नाही अजिबात, मला कधी बोलू नका, मी येणार नाही. हा त्याचा स्टँड होता. आता त्याच्या स्टँडला वर्षानुवर्ष ज्या घरामध्ये शिवसेना आहे, 57 वर्ष मी काम करतो, त्या घरामध्ये लहानाच्या मोठ्या झालेल्या मुली माझ्या, पत्नी आमची, त्यांच्या मनामध्ये सुद्धा असं विचार होता की तुम्ही जी आहे बाळासाहेबांची शिवसेना, उद्धवजी नेतृत्व करतायत, ती सोडू नका. कळलं की नाही? मी काय त्यांचं ऐकलं नाही, मी माझा निश्चय ठाम ठेवला आणि एकनाथ शिंदेकडे गेलो. त्याचं मूळ कारण म्हणजे की शिवसेना जी आमची आहे, जो उठाव केला एकनाथ शिंदे आणि शिवसेना बाळासाहेबांचा विचार घेऊन ते जे पुढे चाललेले आहेत, त्यांचेच विचार आहेत, हिंदुत्वाचे, राष्ट्रीयत्वाचे, आक्रमक शैलीचे, मराठी माणसांच्या सर्वांगीण विकासाचे, गोरगरीब पददलितांना बळ देण्याचे. म्हटलं हा चांगला विचार घेऊन एकनाथ शिंदे जे पुढे चाललेले आहेत आणि आमची शिवसेना चुकीच्या वाट्याने चाललेली आहे आणि भविष्यात फार धोका निर्माण होईल त्या शिवसेनेला. हा व्यवस्थित विचार करून मी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 1.5 वर्षापूर्वी शिंदे शिवसेनेच्या मध्ये मी दाखल झालो.
पण अजूनही शिंदे सरकारसोबत राहणार आहात की यापुढे काही वेगळा विचार करण्याचा काही निर्णय?
नाही नाही, आता नाही, आता परत विचार नाही. एकदा जो निर्णय घेतलेला आहे तो घेतलाय.
आता आपल्याला वाटते की शिवसेना, शिंदेची शिवसेना, तिची धार थोडीशी कमी झाल्यासारखी वाटते, असं काही वाटतंय आपल्याला?
आता ती नव्याने तयार झालेली आहे, संघटना बांधणी चालू आहे, चांगले चांगले कार्यकर्ते या संघटनेमध्ये कार्यरत करण्याचा प्रयत्न ते करतायत. हे सगळं चालू आहे ना. हे संपूर्ण आता ही 57 वर्षाची जुनी शिवसेना, उद्धव ठाकरे जास्त नेतृत्व करतायत, शरद पवार जास्त नेतृत्व जुनी. आता अजित पवार यांनी तो गट तयार केला, भले त्या राष्ट्रवादीमधले अजित पवार असतील किंवा शिवसेनेमधले एकनाथ शिंदे असतील, पण ह्यांना सगळं नव्याने करायला लागतं आणि लगेच निवडणुका आल्या. आता विधानसभेला आणखीन तयारीत उतरतील.
की शिंदे आपल्या वयाने लहान आहे तरी त्यांना सलाम ठोकावा लागतो.
आता काय सलाम वगैरे काय ठोकायला लागत नाही, त्यांना काही कळत नाही घरात बस बायकांना.
बरं.
आता शिवसेना पक्ष त्याचं नेतृत्व ते करताय आणि त्या नेत्याचा मान राखणं, कळलं की नाही, नेत्याचे आदेश पाळणं हे कर्तव्य असतं प्रत्येक पदाधिकाऱ्यांचं, ते मी करतो. अगदी काय लोटांगण घालत नाही तिकडे जाऊन मी. आणि दुसरं म्हणजे आता मी 57 वर्ष शिवसेनेत होतो, त्यातले 45 वर्ष या शिवसेनेचं नेतृत्व बाळासाहेब करत होते. त्यांच्यानंतर उद्धव त्याचं नेतृत्व करायला लागले. 11 वर्ष त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं. ते माझ्यापेक्षा वयाने लहान होते, पण त्यांच्यासोबत मी होतो ना, त्यांचा आदेश पाळत होतो, त्यांना मान राखत होतो.
म्हणजे एकंदरीत आपण बाळासाहेबांसोबत होतात तेव्हाही तेवढाच मान होता, उद्धव ठाकरेंसोबत होतात तेव्हाही तेवढा मान होता आणि शिंदे सोबत आहात तेव्हाही तेवढाच मान आहे आपला.
एकदम मान व्यवस्थित आहे, निष्ठावंत, ज्येष्ठ, कळलं की नाही, आणि मान एकनाथ शिंदेकडे आहे. उद्धवजी होते 11 वर्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत होतो तेव्हा होता. बाळासाहेबांच्या वेळेला काही प्रश्नच नव्हता.
मागे प्रकाश आंबेडकर असं बोलले की जेव्हा अमोल कीर्तिकर निवडून येतील आणि ते शिंदेसोबत जातील, आपल्याला वाटतं
नाही नाही, अमोल कीर्तिकर 100% जाणार नाही. एकदम कडवट निष्ठावंत आहे तो. आता मी गेलो, माझ्यावर आला असता ना तो. बाकीचे आमचे नेते नाहीत का? एकनाथ शिंदेचा मुलगा त्यांच्यावर आला, रामदास कदमचा मुलगा त्यांच्यावर आला, आनंदराव अडसूळचा मुलगा त्यांच्याबरोबर आला, सदा सरवणकरचा मुलगा त्यांच्यावर आला. अमोल आला नाही माझ्याबरोबर. कडवट आहे तो. तो निष्ठेने उद्धवजींबरोबर थांबलेला आहे आणि म्हणून त्याला या ठिकाणी उमेदवारी दिली. असं तो करणार नाही.
त्यांच्या उमेदवारीला आपलं समर्थन आहे? म्हणजे आता ते
समर्थन कसं करता येईल? माझा पक्ष वेगळा आहे. माझ्या पक्षाने वडील म्हणून आशीर्वाद आहे.
एक वडील म्हणून, मग ज्या दिवशी नामांकन भरायला अमोल कीर्तिकर जात होते त्या दिवशी त्यांना तुमचा आशीर्वाद घ्यायचे, पण तुम्ही त्यावेळेस उपस्थित नव्हता.
तर मी नव्हतो, मी माझे दौरे होते, मी कोल्हापूरला होतो.
थोडं वेळ थोडं खंत वाटली की मी अमोलला आशीर्वाद दिला नाही असं.
आशीर्वाद काय प्रत्यक्ष हजर राहून दिला पाहिजे असं नाही आहे. मनापासून आशीर्वाद दिला, त्याला माहिती आहे, कल्पना आहे.
आता काय वाटतंय, येत्या 4 तारखेला महाराष्ट्रात महायुती की महाविकास आघाडी, किती कोणाला जागा मिळतील अंदाज आपला?
आता ती आहे अटीतटीचा सामना. मी परत एकदा सांगतो, हा खासदार निवडून येण्याची जरी निवडणूक असली तरी माझ्या मागे जनतेचं समर्थन किती आहे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मागे, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेच्या मागे, अजित पवारच्या राष्ट्रवादीच्या मागे आणि शरद पवारच्या राष्ट्रवादीच्या मागे, हे आता येणाऱ्या 4 तारखेलाच ठरणार.
अच्छा, रवींद्र वायकर जिंकणार की अमोल कीर्तिकर जिंकणार?
आता काय सांगता येत नाही, काय अंदाज येत नाही.
आपल्या पत्नींनी काल सांगितलं की त्यांनी अमोल कीर्तिकरला मतदान केलंय.
हा
तुमच्या पत्नींनी असं सांगितलंय की काल अमोल कीर्तिकरलाच मतदान केलंय आणि अमोल कीर्तिकर लाखोंच्या मताने निवडून येतील.
हो, देणार ना ती. मी हा सांगणार, तिचं जे काय आहे भावना आहेत ते तिने व्यक्त केल्या.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.